RohitSharma, ViratKohli यांना वनडे संघामधून दिला डच्चू. तिलक वर्माकडे दिली कर्णधार पदाची भूमिका, तर ऋतुराज गायकवाड झालेला आहे उपकर्णधार. तर मित्रांनो, रोहित शर्मा आणि विराट कोहली यांना यांना वनडे संघामध्ये घेतलेले नाही. तर दक्षिण आफ्रिकेविरुद्ध भारताची ए टीम दक्षिण आफ्रिकाविरुद्ध वनडे मालिका खेळणार आहे. यामध्ये चाहत्यांना असे वाटत होते की रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोघांना वनडेच्या संघामध्ये घेतील. मित्रांनो, रोहित शर्मा आणि विराट कोहली हे टी ट्वेंटी आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती झालेले आहेत. ते फक्त वन डे क्रिकेट खेळणार खेळणार आहेत, परंतु वन डेच्या मॅचेस भरपूर प्रमाणात नाहीत. त्यांचा सराव म्हणून या सिरीजमध्ये खेळतील असा चाहत्यांना विश्वास होता आणि त्यांना निवडतील, परंतु बी सी सी आयने त्यांना निवडलेले नाही. तर तिलक वर्माकडे कर्णधार पदाची भूमिका दिलेली आहे, तर ऋतुराज गायकवाडकडे उपकर्णधार भूषवले आहे. तर आपण पाहूया संपूर्ण भारत एचा संघ. तर तिलक वर्मा कर्णधार असणार आहे, ऋतुराज गायकवाड उपकर्णधार, अभिषेक शर्मा, रियान पराग, ईशान किशन, आयुष बदोनी, निशांत सिंधू, विपराज निगम, मानव सुतार, हर्षित राणा, अर्शदीप सिंग, प्रसिद्ध कृष्णा, खलील अहमद आणि प्रभसिमरन सिंग अशी असणार आहे भारताची टीम. तर या मालिकेमध्ये तीन वनडे सामने खेळवले जाणार आहेत. यामध्ये तेरा तारखेला एक, सोळा तारखेला व एकोणीस नोव्हेंबरला हे तीन सामने खेळवले जाणार आहेत. याचे नेतृत्व तिलक वर्माकडे असणार आहे आणि उपकर्णधार या मालिकेचा ऋतुराज गायकवाड हा असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारतीय ए टीम साऊथ आफ्रिका ए टीमचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.